या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @पोस्टमराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Gaurav Mankar at post मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. नागपूर शहरामधील नागपूर विभागातील जो काही बोगस शिक्षक भरती प्रकरण होता आणि त्यामधील जो घोटाळा होता, या संदर्भामध्ये आतापर्यंत अनेक अपडेट्स येत आहेत. यामध्ये नागपूर पोलिसांनी जी भूमिका घेतली आणि SIT स्थापन करून ज्या पद्धतीनं तपास केला, यामध्ये अनेक अटक झालेले आहेत, काही लोक रडारावर आहेत, तर काही लोकांची चौकशी सुद्धा सुरू आहे. यामध्ये शिक्षण विभाग आणि पोलीस खातं या दोघांनी मिळून ही जी काही चौकशी सुरू होती आणि खास करून सायबर पोलीस स्टेशनमध्ये जी तक्रार नोंदवण्यात आली आणि बोगस शालार्थ आयडी तयार करण्यात आला, याचा कुठेतरी महत्त्वाचा तपास सुरू आहे आणि त्या आधारेच या सर्व प्रकरणाची कारवाई होत आहेत. आज आपल्यासोबत या सर्व SITचे प्रमुख डीसीपी राहुल मदने सर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून हे प्रकरण काय नेमकं ते समजावून घेणार आहोत. सर, ॲट पोस्टमध्ये स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
सर, या प्रकरणी आतापर्यंत अनेक अटक झालेल्या आहेत, आणखी काही चौकशी होत आहेत. कुठले कुठले संस्था चालकांना आतापर्यंत काही संस्था चालकांना अटक झालेली आहे, तिकडे भंडारामध्ये झाली, एक नागपूरमध्ये झालेली आहेत, आणखी काही यामधून निष्पन्न होत आहे का?
नाही, याच्यामध्ये जवळपास आतापर्यंत 18 आरोपींना अटक करण्यात आले. त्याच्यात काही संस्था चालक आहेत, त्यामध्ये आजी माजी डेप्युटी डायरेक्टर आहेत, त्याच्यामध्ये शिक्षण अधिकारी आहेत आणि त्याच्यामध्ये काही संबंधित डिपार्टमेंटचे क्लरिकलला काम करणारे अधिकारी आहेत. तसेच शिक्षण उपनिरीक्षक, निरीक्षक हे पण त्याच्यामध्ये आरोपी झालेले आहेत. ह्याच्यामध्ये अनुषंगाने नागपूरमध्ये 2 गुन्हे दाखल झालेले आहेत. यामध्ये एक गुन्हा सायबर पोलीस स्टेशनला आणि एक सदरला दाखल झाला आहे. त्याच्या अनुषंगाने आमची इन्क्वायरी सुरू आहे. जवळपास 681च्या आसपास शिक्षकांचे शालार्थ आयडी बोगस दिले जे निष्पन्न झालं आहे, त्याच्यामध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे, संस्थाचालकांचा सहभाग किती आहे, त्यानंतर संबंधित मुख्याध्यापक असतील, संबंधित वेतन पडताळणी अधीक्षक असेल, त्यानंतर डेप्युटी डायरेक्टर ऑफिस असेल, ह्या बाबी आम्ही तपासून घेत आहोत. संबंधित विभागाला पत्रव्यवहार करतोय. त्यांचे आम्हाला नेहमी संबंधित जे त्यांचे वरिष्ठ आहेत त्यांच्याकडून वेळोवेळी सूचना प्राप्त होतात, माहिती प्राप्त होती, त्याच्या अनुषंगाने पोलिसांची कारवाई सुरू आहे.
सर, 681 बोगस शालार्थ आयडी आतापर्यंत निष्पन्न झाल्याचे तुम्ही बोललेले आहात. 681 मधून आता मागच्या वेळी एक तुमची सुद्धा एक बाईट आली होती की त्यामध्ये अस्तित्वात नसलेले शिक्षक असं काहीतरी प्रकरण ठेवतं. नेमकी यामध्ये अस्तित्वात नसलेले कोणते आणि अस्तित्वात नसलेले म्हणजे काय?
त्याच्या अनुषंगानेच आम्ही आता प्रत्येक विदर्भातले जे आता शालेयचं सुरू होत आहेत ते 23 तारखेपासून सुरू होते, त्यामुळं आतापर्यंत शाळा बंद होत्या. त्या अनुषंगाने आम्ही आता प्रत्येक शाळेवर जाऊन त्या ठिकाणी त्या संबंधित चौकशी करतोय. ते प्रस्ताव त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न करतोय. संबंधित शिक्षकांचे आम्ही स्टेटमेंट हे करतोय. त्याच्या अनुषंगाने ती माहिती आणखीन क्लिअर होईल की अशा कोणत्या ठिकाणी स्कूल नाही आहे, कोणत्या ठिकाणी ते शिक्षकच नाहीत पण पगार घेतले जातात, कोणत्या ठिकाणी शाळाच नाही पण त्या शाळेच्या नावाने शिक्षक अपॉइंटमेंट आहेत आणि पगार घेतात. असे काही गोष्टी त्याच्यामधून निश्चितच आम्हाला मिळतील. त्यामुळे आम्ही 1 to 1 प्रत्येकाला जेवढे शालार्थ आयडी बोगस असल्याचं जे शासकीय शिक्षण विभागाकडून निष्पन्न झालं आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी 1 to 1 जाऊन तपास करणार आहोत.
सर, या संदर्भामध्ये शिक्षण खात्याची भूमिका सुद्धा महत्त्वाची आहे, तर तुम्हाला या तपासामध्ये शिक्षण खात्याचा योग्य सहकार्य मिळत आहे का?
निश्चितच यामध्ये माननीय शिक्षण आयुक्त सचेंद्र प्रताप सिंग सर आहेत, तेही नेहमी या प्रकरणाचं फॉलोअप घेतात. त्यांचंही आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी मार्गदर्शन मिळतं. माननीय पोलीस आयुक्त, आमचे पोलीस आयुक्त आहेत, त्यांचंही सर यांचंही वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन मिळतं. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हा तपास आम्ही करत आहोत. म्हणूनच आतापर्यंत आम्ही या ठिकाणी 18 जे वरिष्ठ अधिकारी सुद्धा या ठिकाणी आम्ही अटक करू शकलो आहोत. त्यामुळे निश्चितच आम्हाला दोघांचंही मार्गदर्शन आणि सहकार्य मिळत असतं.
सर, या प्रकरणी अजूनही दोन मुख्य आरोपी म्हणा किंवा संशयित लोक जे फरार आहेत त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज सुद्धा नाकारलेला आहे, तर यामध्ये काही असा प्रकारचा दबाव आहे का? अजूनपर्यंत त्यांना अटक झालेली नाही?
नाही, आतापर्यंत असा कोणताही कुणाचाही दबाव ना प्रशासकीय ना राजकीय दबाव याच्यामध्ये नाहीये आणि त्या अनुषंगाने आम्हाला कारवाई करण्यासंबंधी निश्चितच मोकळीक आहे. पण प्रत्येक गोष्ट कारवाई करण्यापूर्वी कोर्टाला सुद्धा आम्हाला सामोरं जावं लागतं. त्या ठिकाणी पुरावे तेवढे असणे गरजेचे असतात. त्याच्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक पुरावा गोळा करून जे आतापर्यंत अटक केली आहे ते अटक करणे गरजेचं होतं हे सिद्ध आम्हाला कोर्टात करावं लागतं. त्याच्या अनुषंगाने आम्ही तेही काळजी घेतो की त्याचा फायदा आरोपींना मिळू नये किंवा असा एक दोन आरोपींना त्याच्यामध्ये फायदा मिळालेला आहे, त्यामुळे आम्ही तेही काळजी घेत आहोत.
सर, या संदर्भात अनेक तक्रारी येत आहेत, आतापर्यंत अनेक पॉलिटिशियनच्या सुद्धा वेगवेगळ्या भागातून तक्रारी येत आहेत. या संदर्भामध्ये तुमच्याकडे त्यांनी तक्रार करावी की शिक्षण विभागाकडे त्यांनी तक्रार करावी? कारण हा नेमका जो प्रकार हा शिक्षण खातं आणि तपासाचा भाग म्हणून तुमचा सुद्धा आहे, यामध्ये नेमकी काय भूमिका असायला पाहिजे?
नाही, याच्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे माध्यमिक शिक्षण अधिकारी असतील, संबंधित CO साहेब असतील, यांच्या मार्फतीने प्राथमिक तपास होणं गरजेचं आहे. कारण त्या जो अंतर्गत त्यांचा हा विषय आहे की कुठं लॅकुना राहिलेला आहे, मुद्दामून केलेला आहे किंवा नजर चुकीने झालेला आहे, जे प्रोसिडिंग JR नुसार जे व्हायला पाहिजे होतं ते निश्चितच प्राथमिक तपास हा शिक्षण विभागाकडून झाला पाहिजे. आणि त्यानंतर पोलीस ज्या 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 फायलीमध्ये किंवा ज्या शिक्षकांनी किंवा असे शालार्थ आयडी बोगस आढळले तर निश्चितच पुढील तपास आम्ही करू.
तर नागपूर विभागात 681 बोगस शालार्थ आयडी आढळल्याचं तुम्ही म्हटलात, हे 681 जे शिक्षक आहेत तर त्यांची स्वतः म्हणजे त्यांना वैयक्तिक बोलून त्यांची सुद्धा चौकशी होणार आहेत का?
नाही, याच्यामध्ये प्रत्येकाची चौकशी करणं गरजेचं आहे, कारण प्रत्येकाची फाईल मिळणं आवश्यक आहे. कारण आम्ही ज्यावेळेस त्याचा पुढे तपास केला तर बरेच प्रकरणं हे डायरेक्ट शालार्थ आयडी मिळण्यापर्यंत गेलेले आहे. त्याच्यामध्ये कोणताही पत्रव्यवहार शिक्षण विभागाशी झालेला दिसून येत नाही किंवा डेप्युटी डायरेक्टर ऑफिसशी झालेला दिसून येत नाहीये. त्याच्या अनुषंगाने आमचा पुढील तपास सुरू आहे.
खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते Madane sir, DCP Madane sir होते. त्यांनी आपल्याला या संदर्भामध्ये कशा पद्धतीचा तपास सुरू आहे त्याची माहिती दिली आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व या प्रकरणामध्ये खोलवर जाऊन दोषींवर कारवाई करू असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. आम्ही या प्रकरणी लक्ष देऊन आहोत, दररोज नवनवीन अपडेट देत आहोत. तर तुम्ही आमचा हा व्हिडिओ कसा वाटला या संदर्भात सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता आणि @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.